काही दिवसांअगोदर शाळेंच्या फीवरून चांगलाच मुद्दा गाजला होता आणि या शाळेच्या फी संदर्भात एक नियंत्रण समिती बनवण्यात आली होती. मात्र या नेमण्यात आलेल्या समितीत पालकांना बाजूला करण्यात आलंय. या निर्णयावर पालक संतप्त झालेत. जोपर्यंत शासन पालकांच्या बाजूने निर्णय घेत नाही तोपर्यंत आम्ही शाळेची फी भरणार नाही असा निर्णय पुण्यातील पालकांनी घेतलाय. त्यांच्याशी बातचीत केली आमची रिपोर्टर अश्विनी सातोडोकेंनी.
शुल्क नियमन समितीतनं पालकांना हद्दपार करण्यात आलेलं आहे आणि त्याचा संताप जो आहे तो पालकांमध्ये पाहायला मिळतोय. काय सांगाल की ही समिती नेमण्यात आली होती, फी ठरवण्याचे अधिकार जे त्याच्यावरती चर्चा करण्यात येणार होती, पण अचानकपणे पालकांना यातनं बाजूला काढण्यात आले.
खरं तर आम्ही केलेलं जे आंदोलन होतं ते आंदोलन दाबण्याचा एक प्रयत्न म्हणजे आम्ही कमिटी स्थापन करतो, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, कमिटी स्थापन करणं हा निव्वळ मूर्खपणाचा कळस होता. आमचे दोन पालक प्रतिनिधी आम्हाला कमिटीवरती घेतले होते. आम्हाला असं वाटलं की खरंच पालकांचा व्हॉइस मंत्र्यांपर्यंत पोहोचलेला आहे, पण तेही एक सगळी नौटंकी होती आम्हाला दाखवण्याची. कुठेतरी पालकांनी आंदोलनं करू नयेत, पालकांनी गप्प बसावं, हा सगळा प्रयत्न होता. कमिटीवर आमचे दोन पालक घेतले, त्यांची पहिली मीटिंग झाली, त्यानंतर दुसऱ्या मीटिंगला वेगळे दोन पालक बोलवले, याचा अर्थ काय नेमका? दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी मीटिंग झाली त्याचे मिनिट्स का दिले गेले नाहीत? तिसऱ्यांदा ऑनलाईन कुठलीच इन्फॉर्मेशन का येत नाहीये पालकांपर्यंत? आणि चौथं सगळ्यात महत्त्वाचं, ऑडिट रिपोर्टवरती का कोणी विचार करत नाहीये? याच्यामध्ये सगळ्या गोष्टी अतिशय क्लिअर आहेत की हे सगळं कुठेतरी संस्था चालकांबरोबरचं साठलोट आहे, हे तर आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. कारण आम्ही कायम वारंवार पालक लोक एकच सांगतो की कुठेही सरकारला पालकांचं काही घेणं देणं नाहीये. मी आपल्या माध्यमातून सगळ्या पालकांना एक अपील करू इच्छिते की जोपर्यंत नवीन कायदा पालकांच्या बाजूचा अस्तित्वात येत नाही तोपर्यंत कुठल्याही पालकांनी फीज भरायची नाहीये. काय करतं हे सरकार हे आपण हे बघून घेऊया. आणि आज खऱ्या अर्थाने पालकांनी जागं होण्याची गरज आलेली आहे. झोपलेल्या पालकांचा जो एक फायदा आहे तो हे सगळं सरकार उठवतंय. तर कृपया सगळ्या पालकांनी जागे व्हा आणि कोणी फीज भरू नका.
फीज भरल्याशिवाय काही उपयोगच नाही ना. ते संस्थावाले आधी फीज भरायला सांगतात, त्याच्याशिवाय पुढचं कुठलंच क प्रक्रिया होत नाही ना. त्याच्यामुळं आम्हाला पाल्याचा अभ्यासामुळं ते करावंच लागतं. फीज ते जर मागतील ती फीज भरावीच लागते. पर्यायाने त्याच्याशिवाय अभ्यास सुरू होणार नाही ना पुढं, त्याच्यामुळं आम्ही ते भरतो, पर्यायाने भरतो.
अशा प्रकारचं कुठलाही पत्रव्यवहार किंवा चर्चा झालेली नाही आहे. मी तुम्हाला थोडी पार्श्वभूमी सांगू इच्छितो की हे जे दोन आमचे प्रतिनिधी होते, एक प्राजक्ता मॅडम होते आणि एक सुनील सर होते, त्यांनी अतिशय खंबीरपणे पालकांची बाजू मांडून धरली तिथे आणि त्यां मिनिट्स ऑफ मीटिंग वारंवार विनंती करूनही मिळत नव्हते, म्हणून त्यांनी नंदकुमारांना मिनिट्स ऑफ मिनिट माग मागण्यासाठी गेले होते. आणि आमचा असा दावा आहे की नंदकुमार, प्रिन्सिपल सेक्रेटरी एज्युकेशन आणि स्पोर्ट्स नंदकुमार आहेत, त्यांच्या सांगण्यावरून हे झालेलं आहे की पालक अचानकच आमचे जे पालक प्रतिनिधी आहेत त्यांना काढून टाकलं गेलं. दुसरी गोष्ट अशी आहे की इथे नंदकुमारांचा जो हेतू आहे आणि त्यांच्या ज्या ॲक्शन्स आहेत ह्या समितीच्या संदर्भातल्या, ह्या फारच संशयास्पद आहेत. मीटिंग चालू असतानाच त्यांनी अचानक एक वक्तव्य दिलं की पालकांना हा हा मुद्दा आवडतो. हे कुणी ठरवलं आणि कुठल्या बेसिसवर ठरवलं हे त्यांनी स्पष्ट केलं पाहिजे. आम्ही त्यांना विनंती देखील केलेली आहे की तुम्ही स्पष्ट सांगा की कुठल्या कुठल्या मुद्द्यावर पालकांचे तुमच्याकडे फीडबॅक आलेले आहेत आणि नंबरमध्ये द्या की हा फीडबॅक हा नंबर, हा फीडबॅक हा नंबर.
सरकार जे आहे ते पालकांची दिशाभूल करते आणि जोपर्यंत नवीन कायदा अस्तित्वात येत नाही तोपर्यंत शाळेच्या फिया ज्या आहेत त्या भरल्या जाणार नाहीत अशी भूमिका पालकांनी घेतलेली आहे. पुण्याहून VIDEO जर्नलिस्ट धनंजय भगतसह अश्विनी सातवडोके, MAHARASHTRA one.